छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिबा फुले, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महापुरुषांचे विचार पुढील पिढीला माहिती व्हावे, गेल्या एकोणीस वर्षांपासून त्यासाठी सातपूर पंचक्रोशीत गुरुशिष्य जयंती महोत्सव समितीच्या वतीनं जाणता राजा मैदान या ठिकाणी ज्योती जन्मोत्सव दोन हजार चोवीस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. दोन हजार सहामध्ये अशोकनगर अंबिका चौक या ठिकाणी महाराष्ट्रात प्रथमच महात्मा ज्योतिबा फुले आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती संयुक्तपणे साजरी करण्यात आली. गेल्या एकोणावीस वर्षांपासून नित्यक्रमानं गुरुशिष्य जयंती समितीच्या वतीनं साजरी करण्यात येते. आता या समितीच्या कार्याचं वटवृक्षात रूपांतर झालं असून अशोकनगरला जाणता राजा मैदानावर गेल्या तीन वर्षांपासून गुरुशिष्य जयंती महोत्सव साजरा केला जातोय. ज्योती जन्मोत्सव कार्यक्रमाप्रसंगी गाथा महापुरुषांची या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. कार्यक्रमाला अन्नपुरवठा मंत्री छगन भुजबळ यांनी भेट दिली. महापुरुषांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करत क्रांतीसूर्य महात्मा फुले यांना अभिवादन करण्यात आलं. याप्रसंगी गुरुशिष्य जयंती महोत्सव समितीच्या वतीनं मंत्री छगन भुजबळ यांचा महात्मा फुले यांची पगडी घालून स्मृतिचिन्ह देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी भुजबळ यांनी गुरुशिष्य जयंती महोत्सव समितीचं कौतुक करत त्यांच्या कार्याला शुभेच्छा दिल्या.
सातपूर ज्योती जन्मोत्सव आपण साजरा करीत आहात गुरुशिष्य जयंती महोत्सव समितीच्या वतीनं. आपल्या सगळ्यांनाच कल्पना आहे की अकरा तारखेला महात्मा ज्योतिराव फुले यांची जयंती आणि चौदा तारखेला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती. आपण एक नेहमीच लक्षात ठेवलं पाहिजे, छत्रपती शिवाजी महाराजांनी राजकीय क्रांती घडवली या देशामध्ये, महात्मा ज्योतिराव फुले यांनी सामाजिक क्रांती घडवली. महात्मा ज्योतिराव फुले आणि सावित्रीबाई फुले यांनी जे जे सांगितलं म्हणजे छूत अछूत समाजामध्ये असता कामा नये, शिक्षणाचा अधिकार सगळ्यांना, शिक्षणाचा अधिकार महिलांना सुद्धा, शेतकऱ्यांसाठी पाझर तलाव बांधा, पाण्याचं व्यवस्थापन करा, सगळी कामं जी आहेत कामे ज्यावेळी वाटून जातीच्या प्रमाणात सगळ्यांना सारख्या नोकऱ्या मिळायला पाहिजे.
महिलांचं जे आहे सती प्रथेला त्यांनी विरोध केला, केश कोकण महिलांचं करायचं त्याला विरोध केला, बाल विवाह त्याला विरोध केला. आपण हे लक्षात ठेवलं पाहिजे की महात्मा ज्योतिराव फुले हे ब्राह्मणांच्या विरुद्ध नव्हते, ब्राह्मण्य वादाच्या विरुद्ध होते, अंधश्रद्धेच्या विरुद्ध होते. आणि म्हणून ज्या वेळेला महात्मा ज्योतिराव फुल्यांनी हा समाज सुधारण्याचा कार्यक्रम जगाच्या पुढे मांडला, महाराष्ट्रात मांडला, देशापुढे मांडला, त्यावेळेला त्यांना प्रचंड विरोध झाला. परंतु त्यांना पाठिंबा देणार होते त्याच्यामुळे काही विद्वान ब्राह्मण सुद्धा होते, न्यायमूर्ती रानडे होते, ज्यांच्या इथे वाड्यात शाळा सुरू झाली ते भिडे ब्राह्मण होते, वाळवेकर त्यांनी सुद्धा जे आहे छपाईसाठी वगैरे त्यांच्या पुस्तकासाठी मदत केली, भांडारकरांनी मदत केली. असे अनेक लोक आहेत ज्यांनी त्यांना मदत केली आणि त्या लोकांना त्या समाजातून त्यावेळेला विरोध झाला. ज्यावेळेला नवीन काहीतरी कोणीतरी करतो त्यावेळेला समाजातून विरोध होतो, कारण प्रवाहाच्या बरोबरच सगळ्यांना चालण्याची सवय असते, प्रवाहाच्या विरुद्ध कोणाला कोणी तयार होत नाही. महात्मा ज्योतिराव फुले, सावित्रीबाई फुले प्रवाहाच्या विरुद्ध कोणाला लागले. त्यांचाच हा जो कार्यक्रम आहे हा कायद्यात आणण्याचं पहिलं काम जे आहे छत्रपती शाहू महाराजांनी केलं आणि तो सगळा कार्यक्रम स्वतंत्र भारतामध्ये घटनेमध्ये त्याचं कायद्यात रूपांतर करण्याचं काम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलं. बाबासाहेब आंबेडकर म्हणूनच महात्मा ज्योतिराव फुले, भगवान गौतम बुद्ध, संत कबीर यांना गुरु मानतात. महात्मा गांधींनी सांगितलं की हा महात्मा ज्योतिराव फुले हेच खरे महात्मा आहे. खऱ्या अर्थाने महात्म्याचे महात्मा आहे महात्मा ज्योतिराव फुले. आयुष्यभर प्रचंड कष्ट होते, कंत्राटदार होते, खूप पैसा पण मिळाला उद्योगधंद्यामध्ये. खडकवासला धरण वगैरे जे पात्राचा घाट ते जमवता आणि मोठी मोठी कामं त्यांनी केली. मिळालेला सगळा पैसा या समाजासाठी खर्च केला. हे अशा महात्मा ज्योतिराव फुले यांनी जे सांगितलं, धर्म राज्य भेद मानवा नसावे, सत्याने करतावे ह्यासाठी सगळ्यांना बरोबर घेऊन आपण बंधुभावनेनं सगळ्यांबरोबर वागणूक आपली असली पाहिजे. आणि जे संतांनी एका रंगले गांजले त्यासी म्हणे तो आपुले, तोची साधू ओळखावा देव तेथेची नाही, हेच महात्मा ज्योतिराव फुलांनी सांगितलं, गरिबांची सेवा करा. आपण हा कार्यक्रम फार मोठ्या उत्साहाने पार पाडता.
आपल्या कार्यक्रम चांगला आहे. सचिन माळी, शीतल साठे यांचा कार्यक्रम अतिशय चांगला आहे. सगळ्यांनी त्याचा आनंद घ्या आणि त्यांच्या त्या गाण्यातून त्या सगळ्या महात्म्यांचं वर्णन सुद्धा तुम्हाला चांगलं ऐकायला मिळेल. एक चांगला कार्यक्रम सुद्धा तुम्ही ठेवलेला आहे. थोड्याच वेळाने मला खात्री आहे की ते सगळं भरून जाईल ते निश्चितपणे. पण मला दुसरा पुढचे कार्यक्रम असल्यामुळे मला पुढे जाण्याची आपल्याकडे मी इजाजत मागतो. धन्यवाद.
गाथा महापुरुषाची कार्यक्रमाअंतर्गत फुले शाहू आंबेडकरांच्या विचारांचा शाहिरी बाजातून रचनात्मक प्रबोधन करणारे महाराष्ट्रातील प्रसिद्ध गायक शाहीर शीतल साठे आणि सचिन माळी यांच्या नवयान महाजलसा या कार्यक्रमाचं सादरीकरण करण्यात आलं.
ज्योती बंधुराया उठा उठवे पाठ. जगाच्या इतिहासात लाखो संप झाले असतील, पण या महाराष्ट्रातल्या पुण्यामध्ये एक ऐतिहासिक असा संप झाला आणि तो नाविक समाजाच्या बांधवांनी केला. महात्मा ज्योतिराव फुलेंच्या विचाराला जागून केला. आणि का केला तो संप? मगाशी सांगितलं तसं सतीची प्रथा बंद झाली, पण आणखी एक प्रथा सुरू होती. विधवा झालेल्या स्त्रीला तिचं केशवपन केलं जायचं, म्हणजे डोकं काढून तिला विद्रूप केलं जायचं. महात्मा फुलेंनी सांगितलं की या स्त्रियांच्या विद्रुपीकरणाला आमचा विरोध आहे, आम्ही स्त्रियांना, माता भगिनींना विद्रूप होऊ देणार नाही. आणि म्हणून नाभिकांना विनंती केली आणि त्यांनी त्यांच्या हाकेला हो दिला आणि ऐतिहासिक असा संप झाला.
स्त्री म्हणून जन्माला आलो हेटाई झाली, गाव कुसाबाहेर राहिलो हेटाई झाली, मानायचं ना. आपल्या देशात जाती व्यवस्था आहे, कुणी माणूस मानायचं ना. होता भीमराव म्हणून मा. काय झालं माय? ए संसदेमध्ये बसणाऱ्या माय, ए ऑफिस
महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुले यांच्या शैक्षणिक धोरणाचं महत्त्व या विषयावर अभिनेते किरण भालेराव आणि कांचन पगारे यांनी सादरीकरण केलं. यावेळेस त्यांनी उपस्थितांचे मन जिंकले.
युगपुरुषाची समाधी त्यांनी शोधून काढली आणि तो युगपुरुष म्हणजे महाराष्ट्राचा आराध्य दैवत, जाणता राजा छत्रपती शिवाजी महाराज.
छत्रपती शिवाजी महाराज.
महाराज, यांची समाधी यांनी शोधून काढली म्हणून तर महाराष्ट्राला आपले महाराज कळले आणि म्हणून तर आज आपण अभिमानानं आणि स्वाभिमानानं त्यांचं नाव घेतो.
महात्मा महात्मा, आपल्यामुळे आम्हाला संघर्ष कळाला, आपल्यामुळे आम्हाला शिक्षण कळालं आणि शिक्षणाचा संघर्ष कळाला. आमच्या माता भगिनींसकट आमचा समाज आपल्यामुळे सुरक्षित झाला आणि समृद्ध झाला. महात्मा, आपणास शतशः नमन.
शतशः नमन.
कार्यक्रमाप्रसंगी सातपूर शहर परिसरातील विविध सामाजिक कार्यकर्ते, पदाधिकारी स्मृतिचिन्ह देऊन त्यांचा गुरुशिष्य जयंती महोत्सव समितीच्या वतीनं सत्कार करण्यात आला. समितीच्या पदाधिकाऱ्यांनी यावेळी कार्यक्रमाच्या मागची भूमिका स्पष्ट केली.
छोटीशी गुरु शिष्य जयंती साजरी करण्याची कल्पना आमच्या सर्व उत्सव कमिटीच्या मनात आली आणि गेल्या एकोणीस वर्षापासून सातत्याने ही गुरु शिष्य जयंती आम्ही सातपूरमध्ये साजरी करत आहोत. ही साजरी करत असताना सातपूर पंचक्रोशीतील सामाजिक राजकीय क्षेत्रातील लोकांचं अमूल्य असं योगदान आम्हाला लाभतं. कारण कुठलाही कार्यक्रम करायचा म्हटला तर योगदान मिळाल्याशिवाय एवढा भव्य दिव्य असा आम्ही कार्यक्रम करू शकत नाही. सर्वप्रथम ह्या कार्यक्रमासाठी सर्व मार्गदर्शक व ज्यांनी ज्यांनी योगदान दिलं अशा अमूल्य योगदान दिलेल्या सर्व योगदानदारांचं मी उत्सव समितीतर्फे सर्वप्रथम स्वागत करतो आणि टाळ्यांच्या गजरात सगळ्यांचं स्वागत करावं.
धनाने आमच्या संघ असतात आणि असं या कार्यक्रमाचं अध्यक्षपद भेटलं का थोडं माणूस भारावून जातं का एवढा मोठा जनसमुदाय, मोठमोठे नेते, हो आधी आपल्याला तर एवढं भाषणाचा काही संबंधच नाही काही, तर सांगेल एवढं का सगळे साथ देतात म्हणून अध्यक्ष थोडा गाजतो बा असं, नाही तर बॉस तुम्ही तर असे आहे का ज्याला बोलता येणार नाही त्याला बोलायला लावशाल. तर त्यामुळं मला एकच सांगायचं आहे, शिवाजी महाराजांच्या काळामध्ये आपण तलवारीने तलवारीचं उत्तर देत होतो आणि कसे मोगल पळत होतो ते आपल्याला माहिती. तसंच महात्मा फुलेंच्या काळामध्ये आपण कसं पुस्तकाचे ज्ञान घेऊन आणि कसे पळवले, हो आता नाव नाही घेत त्यांचं, पण कसे पळवले आपल्याला माहिती आहे. आणि तसंच बाबासाहेबांचे कायद्याने आणि समानतेने आता कोणाला कोणाला पळवायचं हे आपण सगळ्यांनी लक्षात ठेवा. फक्त एकच नारा पाहिजे का समानतेचा, कोणताही जातीभेद नको, कोणतीही कोणीही कोणता उच्च नीच हा प्रकार नको, सगळ्यांना सारखी सारखी वागणूक मिळायला पाहिजे. याच्यासाठी आपण सगळ्यांनी प्रयत्न केले पाहिजे. एवढंच सांगतो. जय ज्योती, जय क्रांती, जय शिवराय, जय भीम.
पदाधिकारी, कार्यकारिणी सदस्य आणि त्यांच्या विनंतीला मान देऊन एवढ्या मोठ्या संख्येने उपस्थित झालेले आपण सर्व, या प्रसंगी जास्त काही आपल्याला अजून कार्यक्रम बघायचा आहे, परंतु मला एवढंच सांगावंसं वाटतं की आज आपल्या समाजामध्ये एका या महापुरुषांचं जे योगदान आहे ते फार मोठं आहे.
ते सर्वांना आपल्याला तसं माहितीच आहे, परंतु आजच्या घडीमध्ये आपण एका गोष्टीचं लक्ष ठेवणं अत्यंत गरजेचं आहे. या दोघाही गुरु शिष्यांनी एक महत्त्वाची गोष्ट सांगितली आणि ती म्हणजे या दे जगामधली सर्व प्रकारची विषमता ही मानवनिर्मित आहे आणि म्हणून ती दूर करण्यासाठी मानवानीच प्रयत्न केला पाहिजे. आणि हा प्रयत्नामध्ये आपण आपला खारीचा वाटा असे उत्सव साजरे करून आणि या उत्सवाद्वारे आपल्याला जे विचार मंथन होतं त्या विचारातनं या महापुरुषांचे विचार घेऊन घरी गेल्यानंतर समाजामध्ये सुद्धा मानवामध्ये असलेली सर्व प्रकारची विषमता, ती जातीची असो, धर्माची असो, पैशाची असो, स्त्री पुरुष असो, सर्व प्रकारची विषमता दूर करण्यासाठी आपापला खारीचा वाटा आपण उचलूया, तरच खऱ्या अर्थाने हा जन्मोत्सव आणि या महापुरुषांना आदरांजली दिली असं आपल्याला म्हणता येईल. आणि असा कार्यक्रम या विचारांसाठी हातभार लावत असतो, म्हणून कार्यक्रमाला उपस्थित सर्वांचे मनपूर्वक आभार मानतो मानते आणि माझे दोन शब्द संपवते.
महापुरुषांच्या कार्यक्रमाअंतर्गत अमोल पाळेकर यांच्या सांस्कृतिक कार्यक्रमाचं देखील आयोजन करण्यात आलं होतं. कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून आमदार सीमा हिरे, माजी सभागृह नेते Dinkar Patil, doctor D L Karad, R P I जिल्हाध्यक्ष प्रकाश लोंढे, मनसे राज्य उपाध्यक्ष सलीम शेख, दशरथ पाटील, दिनकर कांडेकर, धीरज शेळके, गणेश बोलकर, माधुरी बोलकर, इंदुमती नागरे, रश्मी बेंडाळे यांच्यासह गुरुशिष्य जयंती महोत्सव समितीचे अध्यक्ष पोपटराव जेजूरकर, कार्याध्यक्ष वसुधा कराड, उपाध्यक्ष हेमलता कांडेकर, उपाध्यक्ष रवी देवरे, सरचिटणीस शिवाजी काळे, चिटणीस तुषार बंदुरे, सचिव जुनेद शेख, प्रसिद्धी प्रमुख अशोक मंडलिक यांच्यासह समन्वयक प्रकाश महाजन, मच्छिंद्र माळी, श्रीराम मंडळ, भरत जाधव, प्रवीण नागरे, अनिल माळी, राहुल साळुंके, प्रकाश कर्णार, गोकुळ तिडके, दीपक गंगुर्डे यांच्यासह पदाधिकारी, कार्यकर्त्यांसह सातपूर परिसरातील नागरिकांनी या कार्यक्रमाला मोठी गर्दी केली होती. वेध न्यूजसाठी प्रतिनिधी कमलाकर तिवडे, सातपूर.